एस के टायर सीएट शॉपी सीएट टायरशी अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेर मध्ये सर्व कंपन्यांच्या दुचाकी चारचाकी ट्रॅक्टर ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा टायर रिप्लेसमेंट टीपीएमएस सपोर्ट रन फ्लॅट आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी तेव्हा आजच भेट द्या एस के टायर सी एट शॉपी प्रवरा सर्व्हिस स्टेशन समोर संगमनेर खुर्द तालुका संगमनेर सूरज चंद्र भान गुंजाळ संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा महाविजय होणार आहे हा विजय महाविजय फक्त आणि विकासासाठी होणार कारण आज केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेब आहेत राज्यामध्ये फडणवीस साहेब आहेत शिंदे साहेब आहेत अजितदादा आहेत वी पाटील आहेत आणि संगमनेरचा आमदार सुखा हा महायुतीचा आमदार असल्यामुळं माहिती विकास कसा होऊ शकतो आणि विकास कधी होऊ शकतो इतके वर्ष चाळीस वर्ष यांच्याकडं दिलं गेलं होतं चाळीस वर्ष यांचा आमदार होता मंत्री होते पदवीधरचे त्यांच्याकडेच होत नगराध्यक्ष त्यांच्याकडून एवढं सगळं असताना संगमनेरचा विकास न झाल्यामुळेच कुठेतरी संगमनेरकरांनी एक वर्षापूर्वी विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून परिवर्तन केलंय त्यामुळं निश्चित संगमनेरकर सज्ज आहेत जनशक्ती विरुद्ध लढाई लढाईमध्ये पुन्हा एकदा जनशक्तीचा विजय होणार मतदारांना मी एवढंच आवाहन करत भयमुक्त वातावरणामध्ये या निवडणुकीमध्ये आपल्या विकासासाठी आपण पुढे आलं पाहिजे आज संधी प्रत्येकाला दिली होती चाळीस वर्ष दुसऱ्यांना दिली पाच वर्ष मला संधी देऊन बघा विधानसभेला दिली नगरपालिकेला देऊन बघा विकास नाही झाला तर पुढच्या वेळेस आम्हाला जाब विचार त्यामुळं हा विश्वास घेऊन आम्ही पुढे चालतो आणि मतदारांनी भयमुक्त होणं गरजेचं आहे आणि ते निश्चित होतील संगंधरकरांना काय नगरपालिकेमध्ये तर काय नाही संगंधरकरांना तर पहिलं शुद्ध पाणी दिलं जाईल नगरसेवक जे आहेत ते ठेकेदारी करताय आमच्या कार्यकाळात होणार नाही रस्ते सिमेंट कॉन्क्रीट चे केल्या जातील संगमनेरमध्ये सुरु करू संगमनेरच्या तरुणांना आज रोजगारासाठी आपण संरातील ड्रेनेज ची ज्या लाईन आहेत त्या नाही आहेत त्या पूर्ण केल्या जातील संगमनेरकरांच्या नागरिकांना नगरपालिकेमध्ये आल्यानंतर सन्मानाची वागणूक जी अपेक्षित आहे ती दिल्या जाईल नगरपालिकेचा कारभार हा इंदिरानगरमधून मधून किंवा आमच्या उमेदवार जे आहेत यापूर्वी इंद्रनगर म्हणून चालत होता तसं आमचा चालणार नाही नगरपालिकेचा कारभार हा नगरपालिकेच्या वास्तूतूनच चालेल आणि जे प्रश्न आहेत आता बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर लाईटीच्या तारांचा प्रश्न होता आम्ही भूमिगत वीज वाहिनीचा शब्द दिलाय शुद्ध पाण्याचा दिलाय भूमिगत घाटाईचं सांगितलंय कितीतरी जे प्रलंबित विषय आहेत ज्येष्ठांसाठी आज ज्या सुविधा पाहिजे तुरुंग केंद्र पाहिजे लहान बालकांसाठी अंगणवाडी पाहिजे नगरपालिकेचा शाळांचा दर्जा सुधारवणं असेल प्रत्येक नागरिकाला सन्मानाची वागणूक देऊन त्यांना विश्वासात घेऊन संगमनेरचा विकास करताना हा विकास त्यांच्यावर लादला जाणार नाही यापूर्वी जसं गंगामाईच्या घाटावर सगळ्यांचा विरोध असताना तिथं सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल करण्यात आलं हा असं प्रकार आमच्याकडून होणार त्या प्रभागातील नगरसेवक असेल तो प्रभागातील नगरसेवक त्या भागातील लोकांबरोबर एक आम सहभागी आम सभेच्या माध्यमातून तुमचे प्रश्न सांगतील आणि ते प्रश्न लवकर आम्ही सोडवण्याचा प्रयत्न दर तीन महिन्याला स्वतः जनता घेणार आहे नगरपालिकेमध्ये आमच्या नगर अध्यक्ष व त्यांच्या सगळ्या जनतेचे प्रश्न कुठं आडणार नाही याची आम्ही काळजी घेऊ संगमनेरचा जो विकास आहे हा महायुतीच्या माध्यमातच होईल आणि संगमनेरकरांनी पुन्हा एकदा महायुतीवर विश्वास टाकावा असा आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय सी न्यूज मराठीसाठी साठी बाबा सरपरूष सुखदेव वाडेकर संगमनेर आपलं स्वतःचं घर असावं तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्यांनी आम्हाला फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत भरांडा पार्किंग एरिया स्वयंपाकघर ड्राय बाल्कनी बेडरूम बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले समोर प्रशस्त रस्ता शुद्ध हवा आणि पाणी वीज स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध खूप छान रो हाऊस आहे लो बजेट मध्ये शिवाय आपल्याला परवडेल असे आहे त्याच्यामुळे तुम्ही बिंदास्त घेऊ शकता सगळ्या सुखसोयी आहे इथे तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा एस एम ग्रुप सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक